सर्वांना नमस्कार. आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण एका नवीन प्रोडक्टबद्दल बोलणार आहे की जो महत्त्वाचा पण घेतो, म्हणजे जो आपण जमिनीमध्ये एन पी के वापरतो, नत्र, स्फुरद आणि पालाश, त्यावेळेला आपण नत्र उपलब्ध करून देणारं जीवाणू हे देणं पण जास्त महत्त्वाचं राहतं. आता ह्याच्यामध्ये दुसरं एक असं होऊन जातं आहे, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण जर रासायनिकचं एकदा केलं तर परत आपण ते जैविकचं केलं तर रासायनिक करू शकत नाही आणि रासायनिक केलं तर जैविकचं करू शकत नाही. असं काय नाही, तर त्याच्यासाठी फक्त थोडासा कालावधी ठेवायचा आहे, जसं की पाच ते सात दिवस अगोदर आणि पाच ते सात दिवस नंतर. त्या मधल्या काळामध्ये आपण त्याला जैविक देऊ शकतो. म्हणजे जैविक देताना आपण जर नत्राचं बघितलं तर नत्र स्थिर करणाऱ्या बॅक्टेरिया ह्या ॲसिडोबॅक्टरमध्ये येतात, जे ॲसिडोबॅक्टर हिरकणी नावाने येतो व्ही एस आयचा, तर हा हवेतला नायट्रोजन पिकाला घेऊन देतो. ज्यावेळी आपण युरिया देतो तर युरिया दिल्यानंतर आपण किती देणार आहे, तर युरिया समजा आपण एकराला नव्वद किलो दिला, पण पिकाची भूक जास्त किलोची आहे, तर ते त्याला जेवढं पाहिजे आहे तेवढं ते हवेतनं नायट्रोजन त्याला घेऊन देतं आहे. त्यामुळे आपण जर तशा पद्धतीनं नियोजन केलं, म्हणजे जसं की आपण हिरकणी आहे हे जमिनीतनं पण देऊ शकतो आणि मुळातनं पण देऊ शकतो, म्हणजे दोन्हीकडून त्याचा वापर करता येतो. दुसरं हरितके येतं, तर हरितकेचा फक्त वापर हा ॲझोस्पिरिलम गटातल्या फक्त पानाद्वारे केला जातो. त्यामुळं जो हिरकणी आहे तो आपण जमिनीतून पण देता येईल आणि पानाद्वारे पण देता येईल. त्याच्यामुळं काय होईल की आपण जो नत्रा पिकावर जो खर्च करतो, जो रासायनिक खर्च करतो घेण्यासाठी, तर त्याचं प्रमाण पण कमी होतं आणि पिकाला हवेतून ज्यावेळी नत्र मिळणार आहे त्यावेळी त्याचं प्रमाण जास्त होतं. म्हणजे पिकाला जेवढी भूक आहे तेवढं ते हवेतून घेऊन देत आहे. त्याच्यामुळं आपण त्याचा फवारणीसाठी किंवा अळवणीसाठी सुद्धा आपण उपयोग करू शकतो आणि तशा पद्धतीनं आपण त्याचा उपयोग करावा. त्याचा जो उपयोग आहे आपण सर्वांगीण बरोबर जमिनीतून देऊ शकतो, सर्वांगीण हरियाली मायक्रोरायझा असं पण एक कॉम्बिनेशन देऊ शकतो, किंवा वसंत ऊर्जा हरितकीन हरियाली असं पण त्याचं फवारणीचं कॉम्बिनेशन आपल्याला देता येईल. आणि हे एकदलवर्गीय सर्व पिकांना उपयोगाचं आहे, त्यामुळे द्विदलवर्गीय पिकामध्ये हे जास्त काम करत नाही. त्याच्यामुळे आपण जी एकदलवर्गीय जी पिकं आहेत त्या सगळ्या पिकांना आपण देऊ शकतो. एकदलवर्गीयमध्ये जसं की आपलं शाळू असेल, ज्वारी आहे, त्याच्याबरोबर मका आहे किंवा ऊस आहे, तर ह्या सगळ्या पिकांना आपण एकदलवर्गीयमधून त्याला देता येईल. आपण तशा पद्धतीनं त्याचं नियोजन करावं. फक्त एवढंच की ज्यावेळी त्याला आपण जमिनीतनं देणार आहे त्यावेळी रासायनिकची जी मात्रा आहे अगोदर एक पाच ते सात दिवस दिलेली असावी आणि दिल्यानंतर एक पाच सात दिवस थांबावं आणि त्याच्यानंतरच आपण त्याला रासायनिक देऊ शकतो. धन्यवाद.